साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर करावा नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे रतन लांडगे यांची शासनाकडे मागणी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे या पार्श्वभूमीवर आज दिनांक एक शुक्रवार रोजी जालना शहरातील उड्डाणपुलाजवळील अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरामध्ये विविध सामाजिक शैक्षणिक आणि राजकीय संस्थांच्या वतीने अभिवादनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे विशेष म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करण्यात आले संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्या नेतृत्वाखाली पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अण्णासाहेब साठेंना विनम्र अभिवादन करण्यात आले या प्रसंगी माध्यमांशी बोलताना रतन लांडगे म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते तर ते समाजातील वंचित शोषित घटकांच्या आवाजाचे प्रतीक होते त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून समतेचा संघर्षाचा आणि आत्मसन्मानाचा संदेश दिला त्यामुळे अशा थोर साहित्यकाराला देशातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न जाहीर करावा त्याचबरोबर लांडगे यांनी आणखी एक महत्वपूर्ण मागणी केली आहे त्यांनी म्हटले की दरवर्षी एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली जाते त्यामुळे राज्य शासनाने या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करून त्यांच्या कार्याला न्याय द्यावा या कार्यक्रमानिमित्त रतन लांडगे यांच्या वतीने पंधरा किलो मिठाईचे वाटप करण्यात आले त्याचबरोबर देशभक्तीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देण्यासाठी बँड पथकाच्या माध्यमातून राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले कार्यक्रमाच्या वेळी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याची आठवण करून देत तरुण पिढीला प्रेरणा देणे आणि शासन दरबारी त्यांच्या कार्याला मान्यता मिळावी यासाठी प्रयत्न करणे हा असल्याचा रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी बोलताना सांगितलं सर नेताजी सुभाषचंद्र बोस सर्व समाज सामाजिक संघटनेचा अध्यक्ष रतन आसाराम लांडगे आज दिनाच्या एक ऑगस्टला साहित्य रत्ना अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि आज आम्ही इथे जयंतीला येऊन श्री आम्ही आज शासकीय पथक बेलबाजा लावून श्री गीत म्हणून श्री त्याला मान मान सन्मानित आम्ही केला आहे आणि तसंच जनतेला आम्ही सर्व जनतेला दहा पंधरा किलो असे पेडे सगळ्या जनतेला वाटून श्री आम्ही जयंती आज चांगल्या उत्सवाने आम्ही साजरी केली आहे तर शासनाला प्रशासना मला माझी विनंती आहे की रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ भाऊ साहेबांचा फुटला आहे तर ही नेम मोठी पोस्ट आहे साहेब तर ह्या जयंतीला शासकीय सुट्टी नसती तर त्यांनी शासकीय सुट्टी लावून घ्यावी आणि आमच्या यांना होत साठे लोकशाही यांना होते जे आहेत त्यांना भारतरत्न पुरस्कार हे देण्यात यावं असे आमची मात्र समाज व सगळ्या समाजाची आमची विनंती आहे कारण की रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ साठ्यांची जयंती साजरी करते त्यांनी स्मारक केलं आहे आम्ही एक छोट्या स्मारकातून दरवर्षी आम्ही यांची जयंती चांगला उत्सव पिढे व लडू व जेवण दोन्ही आम्ही साजरी करत असतात भारत रत्नाची मागणी आहे तुम्हाला यश मिळालं सर आम्हाला काही यश मिळालं नाही पण आम्ही मुंबई मंत्रालयावर आम्ही दोन श्री आंदोलन उपासण आम्ही करणार आहे यासाठी की भारतरत्न अण्णाभाऊ भाऊ साठ्यांना मिळावा आणि आमच्या एक ऑगस्टला यांना शासकीय सुट्टी देण्यात यावी ही आमची विनंती ठेवले साहेबाला मुख्यमंत्री साहेबाला की अण्णाभाऊ साडे जयंतीला त्यांनी एक दिवस सुट्टी देण्यात यावा आणि भारत रत्न पुरस्कार अण्णाभाऊ साडे यांना मिळावा ही आमची विनंती आहे मी रतन आश्रम लांडगी